गौरी आणि निशांतचं लग्न होऊन एक महिना झाला तरी त्या दोघांमध्ये दुरावा होता ती मनाने अजूनही त्याची झाली नव्हती तो तिला हसवायचा चिडवायचा मस्करी करून काहीतरी निमित्त करून तो रोज नवीन प्रयोग करायचा पण तिच्या पाषाणहृदयाला पाजर फुटत नव्हता ती फक्त हो नाही ठीक असं औपचारिकच वागायची पण त्याची आणि त्याच्या घरच्यांची मात्र अगदी मनापासून सेवा करायची कुठेच काहीच कमी पडणार नाही याची काळजी घ्यायची येणाऱ्या जाणाऱ्यांचा आदर सत्कार पाहुणचार सगळं सगळं राजी खुशीने ती करायची पण तो जवळ आला की ती अगदीच औपचारिक भूमिका निशांत नेहमीप्रमाणे ऑफिसला गेला आणि गौरी तिची कामं आटपून आपल्या खोलीत जाऊन पडली आणि तिची आवडती गाणी लावली अखिओके झरोको से मैने देखा जो सावरे गाणं लागतात ती ताडकन उठली आणि प्लेयर बंद केला आणि मुसमुसत रडायला लागली तिचा भूतकाळ डोळ्यासमोर फेऱ्या घालू लागला गौरी स्वभावाने शांत सुंदर नाकी डोळी अगदी कोरी घरात थोरली त्यामुळे समजदार ऐन तारुण्यात पाऊल टाकलेली गौरी आणखीनच लोभस दिसायला लागली त्या दिवशी तो कुठली तरी पत्रिका द्यायला तिच्याकडे आला तो माधव हो। त्याचं नाव गौरीने त्याला पाणी आणले काय कोण जाणे पण एका भेटीत तो तिच्या मनात शिरला एका लग्नाच्या निमित्ताने त्यांची भेटही झाली एव्हाना त्याला कळून चुकलं होतं ती त्याच्या प्रेमात पडली गौरीला स्थळ यायला सुरुवात झाली पण ती मनातल्या भावना कोणाला बोलून दाखवणार ती आपल्याच मनाशी द्वंद्व खेळत होती उद्या तिला बघायला कोणीतरी येणार होतं गौरीने काही चौकशी केली नाही, नाही। की स्वतःच्या मनातल्या भावना व्यक्त केल्या नाही तिची आई छोटी बहीण तिला सारखी ही साडी घाल तो दागिना घाल दोघीही तिला सुचवत होत्या पण गौरीच्या मनात मात्र त्याचेच विचार येत होते पण घरच्यांशी विरोध करणे तिला आवडलं नसतं सर्वजण आनंदी आहेत हे बघून गौरी तयार झाली पाहुणे घरी आले गौरी तयार होऊन पुढे चहा नाश्ता घेऊन गेली ओळख परिचय झाला मुलाची बहीण चिडवत गौरीला म्हणाली वहिनी आवडला का आमचा माधव दादा लाखात एक आहे माधव नाव ऐकताच तिच्या काळजाचा ठोका चुकला आतापर्यंत खाली मान घालून बसलेल्या गौरीने वर बघितलं तर साक्षात तोच माधव तिला बघायला आला होता तिचा चेहरा खुलला आनंद ओसंडून वाहू लागला गौरी आणि माधवचं मोठ्या थाटामाटात लग्न उरकलं गौरीला अजूनही विश्वास बसत नव्हता की माधव तिचा झालाय काहीही असो तिनं ठरवलं आपणही आपलं गुपित याला सांगायचं नाही की तो पहिल्याच भेटीत तिच्या मनात उतरला होता माधवनेच तिला प्रश्न केला काय ग तुझी पसंती होती ना लग्नाला तिला हसायला आलं पण तिने न दाखवता उत्तर दिलं आहो घरच्यांची पसंती तीच माझी पसंती माधवनी तिला मिठीत घेतलं कानावरच्या केसांच्या बटांना दूर करत हळूस तिच्या कानाजवळ तो कुजबुजला जी आम्ही तुमच्यासाठी इतके खटाटोक केले खरं म्हणजे ज्या लग्नात आपली परत भेट झाली होती तेव्हा तुझ्या डोळ्यात माझ्यासाठी असणारं प्रेमी हेरलं होतं खात्री करायला तुझ्या बहिणीला तुझ्याविषयी विचारलं बोलण्याच्या ओघात तिने सांगून टाकलं की तिला तुम्ही खूप आवडता आपल्या बहिणीने आम्हाला खूप मदत केली बरं का आणि तुला न सांगता एका काकांना मध्यस्थी ठेवून हा योग जुळवून आणला गौरी लाजेने चिंब झाली दोघेही एकमेकास अनुरूप होते संसार सुखाचा सुरू होता माधवचे आईवडले वडीलही गौरीला अगदी मुलीसारखे समजायचे कोणत्याच गोष्टीची उणीव त्यांच्या संसारात नव्हती हौशी नवरा प्रेमळ सासू सासरे एक पाच वर्षाची गोंडस मुलगी आदिती असं छान चाललेलं असताना त्या दिवशी माधव गौरीला घेऊन डिनरला जाणार होता गौरीने छान माधवच्या आवडीची साडी घातली हलकासा मेकअप केला केसात गजरा माळला अगदी तयार होऊन गौरी बंगळीवर झुलत अखिओके झरोको मे हे गाणं गुणगुणत होती इतका वेळ त्याला कधी होत नाही तिने फोन लावला तर स्विच ऑफ येत होता आधी ती पण कंटाळून झोपी गेली इतक्यात फोन खणखणला आम्ही सिटी हॉस्पिटलमधून बोलतोय माधव सरनाईक यांच्या गाडीला अपघात झाला घरी येताना माधवच्या गाडीला ॲक्सिडेंट झाला तो तिथेच हे जग सोडून गेला नियती पण विचित्र खेळ खेळते कोणाचं अतिप्रेम तिला बघवत नाही त्या प्रेमाला दृष्ट लागतेच गौरीला आकाश कोसळल्यासारखे झाले तिचा आक्रोश वेदना बघवत नव्हत्या अगदी निस्तेज शून्य हरवलेल्या गौरीचं दुःख माधवच्या आईबाबाला बघवत नव्हतं आदितीकडे बघून ती सगळं विसरल्याचा भाव दाखवत असे पण माधवसोबतचे सुखद क्षण आठवल्यावर मात्र ती परत भूतकाळात जाऊन दुःखी व्हायची आई बाबा देवाघरी का गेला ग आपल्याला सोडून आदितीच्या निरागस प्रश्नांची उत्तरं तिच्याकडे नसायची त्याला जाऊन दोन वर्ष झालीत माधवच्या आईबाबांना गौरीच्या भविष्याची काळजी वाटायला लागली पुढे इतकं मोठं आयुष्य कशी काढणार मुलगी पण वडिलांच्या मायासाठी झुरते हे त्यांना स्पष्ट दिसत होतं गौरीचं कन्यादान करून आपण डोळे मिटायला मोकळे होऊ असं त्यांनी ठरवूनच टाकलं होतं पण गौरीला हे मान्य नव्हतं पण निदान आदितीसाठी तरी तिने गौरीने पुनर्विवाह करायला हवा खूप समजवल्यावर गौरी तयार झाली पण मनात एक प्रश्न भेडसावत होता जो कोणी मला स्वीकारेल तो आधी तिला पोटच्या मुलीसारखं प्रेम करेल निशांतचं स्थळ आलं त्याचा डिवोर्स झालेला घरी आईवडील आणि तो असं कुटुंब गौरी आणि निशांतचं लग्न पार पडलं माधवच्या आईबाबांनी तिचं कन्यादान केलं त्यांना सोडताना अश्रू अनावर होत होते शेवटी निशांतच्या घरी गौरी माप ओलांडून आली त्या दिवसापासून आज गायत निशांतसाठी तिचं वागणं अतिशय रुक्ष होतं आदिती मात्र छान रुळली होती त्या दिवशी आदितीचा वाढदिवस निशांत सकाळपासूनच तयारीला लागलेला डेकोरेशन मेनू शॉपिंग सगळं सगळं तो सहज करत होता आदिती शाळेतून आली आणि सरप्राईज बघून निशांतला बिलगली तोही तिचा लाड करू लागला अगदी घोडा घोडा खेळत तिला पूर्ण घरात चक्कर मारून आणलं आदिती आईजवळ गेली आणि म्हणाली आई माझा बाबा जगातला ना नंबर वन बाबा आहे आधी तिला आनंदी बघून गौरी विचारत पडली मी याच्याशी किती तुसाटपणे वागते पण हा किती जीव लावतो माझ्या मुलीला तिचा प्रत्येक हट्ट पुरवतो निशांतचाही एक भूतकाळ होता पण तो वर्तमानात जगतो सगळं विसरून मान्य आहे मी माधवला कधीच विसरू शकणार नाही पण निशांतला दुःख द्यायचा मला काहीच अधिकार नाही मी त्याची बायको म्हणून तो हवं तसं वागला असता परंतु त्याने आधीच सांगितलं आपल्याला एक मुलगी आहे त्यामुळे दुसरं अपत्य असावा असं माझा अट्टाहास नाही स्वतःच्या रक्ताचं मूल कोणाला नको असतं कदाचित माधव आणि माझी साथ इथपर्यंतच असावी पण निशांत जर आदितीचा बाबा बनू शकतो तर मी पण गौरीला त्याच्याशी आता खूप बोलायचं होते पण संकोचही वाटत होता सुरुवात कशी करावी इतके दिवस एका घरात असूनही अगदी औपचारिक बोलचाल असायची तिला मन मोकळं करायचं होतं एक छान संधी चालून आली सगळी घरची मंडळी एका लग्नाला बाहेरगावी गेलेली गौरीने छान तयार केली तयारी केली पिंक कलरची साडी घातली हलकासा मेकअप केला केसात गजरा माळला आणि त्याची वाट बघत बंगळीत बसून कसली तरी कादंबरी वाचायला घेतली रोज सहाला येणार निशांत नऊ वाजले तरी ऑफिसमधून आलेला नव्हता ती चक्रा मारत होती गेटजवळ जाऊन बघत होती फोन केला तर आउट ऑफ कवरेज दाखवत होता आता मात्र ती अधीर झाली नको ते विचार मनात येऊ लागले ती श्वास रोखून वाट बघत होती इतक्यात बेल वाजली गौरीने पळतच जाऊन दार उघडले समोर निशांत होता तिला रडू कोसळले त्याला मिठी मारत ती रडायला लागली इतका वेळ होणार आहे हे सांगायचं नाही का किती फोन लावले त्याला कळे ना काय झालं त्याने शांतपणे तिला खुर्चीत बसवलं आणि सांगितलं की आज एक मिटिंग होती म्हणून यायला वेळ झाला बस इतकंच पण तुला रडायला काय झालं गौरी भानावर आली जे मनात होतं ते बोलून मोकळी झाली निशांतही तिला जवळ घेतलं आणि कानाजवळ जाऊन केसांच्या बटा दूर सारल्या आणि हळूच कुजबुजला अच्छा जी हे असं आहे मग ती लाजली आणि अखी मग बंगळीत गप्पा मारण्यात कशी गेली हे कळलं नाही जणू त्यांची पहिलीच भेट असावी मित्रांनो तुम्हाला ही आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक ला ला करा शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद